राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे पब्लिक व्हाइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतेच हर्ष देवी गणेश मंडळातर्फे भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते यापूर्वी मंडळाने योग शिबीर बुद्धिमत्ता चाचणी वृक्षारोपण गणपती व महालक्ष्मी सजावट स्पर्धा घेण्यात आली या गणेश उत्सवाचे आयोजन माजी उपमहापौर ॲडव्होकेट विजय औतडे यांनी केले होते रेखां किं यात्रा वरति केतलः हस्तारनाय आतिं यात्रा वरति रेखां अभोंगा आहे गवळली आहे अभंगा हे सुंदर गावात सर्व मंडळी i yeah.

آوي رت پار آوي رت پار بولے کرم آتھ کر ہاتھ ما سا آوي رت تو you yeah.

कम <laughs> हा मोर्या मंगलमूर्ती मोर्या आज हरसिद्धी गणेश मंडळाने विजयपद प्रतिष्ठान संचलित यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी भव्य भजन स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं आणि करत असताना आज जब्बल अठ्ठावीस मंडळांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि यामध्ये महिला भजनी मंडळ असतील यामध्ये एकवीस मंडळ होतं आणि काही लहान बालकांचे पण भजनी मंडळांनी सहभाग घेतला होता अशी खऱ्या अर्थाने आज ही भजन स्पर्धा आम्ही आयोजन केलेली आहे या भजन स्पर्धेमध्ये वेगळं पारितोषिक सुद्धा मी या ठेवलेले होते पहिलं पारितोषिक दुसरं तिसरं चौथं आणि काही उत्तेजनात पारे पारितोषिक तसेच पारितोषिक महिलांचे सुद्धा ठेवले आहेत आणि लहान मुलांचे सुद्धा आम्ही या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि मला सांगायला आनंद वाटतो की या भक्तिमय वातावरणामध्ये यावर्षी श्री गणेश मंडळाने खाटूश्याम बाबाचा दरबार या ठिकाणी भरलेला आहे आणि खाटूश्याम बाबाची मूर्ती सुद्धा आम्ही या ठिकाणी आणली आहे लवकरच आम्ही तिथे प्राण प्रतिष्ठा सुद्धा करणार आहोत गणेश उत्सवाच्या माध्यमातून आज या परिसरामध्ये भरपूर आज हजारोच्या संख्येने या भजन स्पर्धेचा सहभाग नोंदवला ही ऑनलाईन स्पर्धा चालू होती युट्यूबवर सुद्धा लाईव्ह चालू होती काही नागरिक या ठिकाणी येऊ शकले नाही काही भक्त मंडळी या ठिकाणी येऊ शकले नाही पण घरी बसून सुद्धा त्यांनी या स्पर्धेचा आनंद घेतलेला आहे पण आज आपल्या माहिती एवढं सांगायचं आहे की आपल्या या स्पर्धेचा जास्तीत जास्त लोकांनी सहभाग नोंदवला त्याबद्दल सर्वांचे ती आभार मान ही संकल्पना कशी खऱ्या अर्थाने मी एक आध्यात्मिक परिवारातून माझा पूर्ण परिवार आम्ही त्यामुळे पहिल्यापासून आम्हीच हे धार्मिक कार्यक्रम करत असतो आणि नेहमी ने आपल्या संस्कार आपल्या धर्माची प्रचलिती व्हावी आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त या गणपती उत्सवाच्या माध्यमातून ह्या या स्पर्धेचं नियोजन आम्ही केलेलं आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त आपल्या भक्तिमय वातावरण या पिढीपर्यंत हे सगळा संगीत मेसेज जावा असा हा उद्देश आहे मंडळाचं आठव अठरावं वर्ष आहे या मंडळाने खऱ्या अर्थाने योगा शिबिर आम्ही ठेवलं यानंतर आता उद्या आरोग्य शिबिर सुद्धा ठेवलेले आहे आज रात्री भजन संध्यासुद्धा राजस्थान काही लोक या ठिकाणी सिंगर आलेले आहेत त्याची भव्य दिव्य भजन स्पर्धा आता रात्री सात वाजेपासून रात्री बारापर्यंत असणार आहे उद्या संध्याकाळी इस्मान मंदिराची आपलं जे शेंद्राला इस्मान मंदिर आहे वरुडला त्या मंदिराची सुद्धा इथं भव्य भजन स्पर्धा असणार आहे म्हणजे प्रचंड आम्ही काल महालक्ष्मी सदर स्पर्धा घेतली वेगवेगळ्या स्पर्धेचं यावर्षी आयोजन झालेलं आहे काय आव्हान मी भक्तांना एवढंच आवाहन करेन की गणराज चरणी मी प्रार्थना करतो की याही वर्षी आम्ही जास्तीत जास्त सर्व समावेशक आम्ही उत्क्रम या ठिकाणी राबवले पुढच्या वर्षी आम्ही अखेर थोडे आगळेवेगळे कार्यक्रम आम्ही करणार आहोत आणि जास्तीत जास्त भक्तांपर्यंत या गणपती उत्सवाच्या माध्यमातून आपल्या धर्माचा आणि आपल्या संस्काराचा लोकांपर्यंत प्रचार प्रसार व्हावा हाच आमचा उद्देश धन्यवाद धन्यवाद